मंडळी, तुम्ही इकडे पाहू शकता मस्त असं आपण अंड्याची थाळी, स्पेशल अंडा थाळी मालवणमध्ये ऑर्डर केलेली आहे. आपल्यासोबत पाहू शकता दोन अंडे आलेले आहेत मस्त अशी. आणि तुम्ही एक पाहू शकता किती थिक आहे, एकदम घट्ट आहे, असं रस्सा पातळ नाहीये. सोबत मालवणी मसाला मस्त असं टाकून तयार केलेली ही ग्रेव्ही. वा वा वा, पुरेपूर पुरेपूर तेलच आहे वर आणि लाल लाल झणझणीत. एक नंबर, एक नंबर, एक नंबर, सुपर सुपर.
तरी तरी मस्त. हम्म.
अरे तरीमुळे खोकला यायला लागला मला. आणि इकडे <laughs> बघूनच.
बघूनच.
आणि इकडे पाहू शकता मंडळी, हे सोलकढी न मिळाल्याशिवाय थाळी कोणती पूर्ण होत नाही.
हम्म.
सोलकढी आहे, त्याबरोबर आपल्याला इकडे भात आहे मस्त असा, दोन चपाती मिळाल्या आहेत. त्यासोबत आपण इकडे घेतलेलं आहे हे काय पनीर, अच्छा मटर पनीर घेतलेलं आहे.
अं, मटर पनीर.
आणि इकडे चपाती आहेत.
दोन चपाती.
आणि इकडे पाहू शकता हे माहोल जबरदस्त, सगळे एन्जॉय करतायत. वेटिंग आहे टोटली, ट्राय तर केलंच पाहिजे मंडळी.
हम्म.
हम्म अरे बापरे, हे पहिलं टाकल्याशिवाय मजा येणार नाही
ही तरी, अरे वा.
तरी. हा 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 आणि एकदम रिजनेबल किंमत मध्ये मंडळी, रिजनेबल किंमत. माहोल तर one sixty rupees, only one sixty rupees.
ह्याची प्राइस किती? वन एटी ना? one sixty, अरे वा.
हे बघा,
हम्म.
एक नंबर, एक नंबर, एक नंबर. आता आपण संयम तुटत चाललाय मंडळी, ट्राय करूया. वा, कोथिंबीरमध्ये गार्निशिंग केलेलं आहे, सगळं ऑइल लागतंय. हम्म काय सांगू मंडळी, काय सांगू टेस्ट तुम्हाला. वाह, क्या जेवण आहे म्हणजे सुपर. ॲड्रेस मी खाली दिलेला येईल, नक्की ट्राय करा.
आणि हे खूप फेमस इथं इथं आम्ही बघितलं ना रेस्टॉरंट, इथं खूप गर्दी आहे, बघू शकता गर्दी काय इथे. आणि बाकी जेवढं रेस्टॉरंट आहे ना, गर्दीच नाही अजिबात आहे ना इथंच एकदम.
गर्दी टोटली आम्ही
हा, सगळे म्हणजे असं वाटतं अं, तर अं, इथे देवबाग देवबाग सगळे लोक इथे झाले असं वाटतं.
सगळे ए टू झेड येतात, म्हणजे कुठेतरी चव चव बोलते किंवा हे बोलते जबरदस्त.
हा, आम्ही पण फर्स्ट टाइम आलोय.
आणि तुम्ही पाहू शकता लाइटिंग बिटिंग केलेली आहे मस्त. संध्याकाळी किती, संध्याकाळी साडे नऊ वाजल्यात, किती बाहेर वाटतंय.
मस्त केलंय. हो, भारी वाटतंय.
हम्म
सही आहे, चलो.
पाणी.